सध्या सोशल मीडिया ओपन केला की सर्वत्र ढवारा मटण, कंदुरी मटण किंवा वेगवेगळे असे नॉनव्हेजचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळीकडे त्याच्या चवीबद्दलसुद्धा चर्चा असते. तर या चवीचं एक सिक्रेट मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते सिक्रेट म्हणजे हा yesur masala. मागे मी yesur masala वापरून कंदुरी मटणाचा व्हिडिओ शेअर केला होता आणि त्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती जवळपास 70 ते 80 लाख एवढे व्ह्यूज आले होत्या आणि तिथे मला खूप साऱ्या कमेंट्स आले होते की yesur masala म्हणजे काय, येसूर कसा बनवायचा, त्याची रेसिपी शेअर करा. तर आज म्हटलं येसूर मसाल्याची रेसिपी शेअर करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये सगळ्यात आधी आपण हे जे गरम मसाले घेतलेले आहेत ते भाजून घेऊयात. इथे मी 1 इंच दालचिनी घेतली आहे, 5-6 लवंगा घेतल्यात आणि 7-8 काळी मिरी घेतलेल्या आहेत. आता यामध्ये 2-3 आपल्याला तमालपत्र घालायचे आणि हे आपल्याला ड्राय रोस्टच करून घ्यायचं, यामध्ये तेल घालायची गरज नाही. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची. हे मसाले भाजायला फारसा वेळ लागत नाही, फक्त 1 ते 2 मिनटंच आपल्याला याला कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचे. आता हे मसाले भाजून झालेले याला काढून घेते मी. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून एवढे मी जिरे घेतलेत ते घालायचे, 2 टेबलस्पून धने घेतलेत. हे दोन्ही आपण कमी फ्लेमवरतीच भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. सगळं जेवढं आपण साहित्य यासाठी वापरणार आहोत सगळं साहित्य आपल्याला कमी फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे हा जो yesur masala आहे तो छान होतो, चविष्ट होतो. आता हा जो मसाला आहे यापासून तुम्ही कुठल्याही मसाल्याच्या भाज्या बनवू शकता. ज्या रस्सा भाज्या असतात, काळ्या मसाल्याच्या असतील स्पेशली, त्या कुठल्याही भाजीसाठी हा तुम्ही yesur masala वापरू शकता. यामुळे एकतर भाजीला टेस्ट तर छान येतेच, पण त्याला थिकनेससुद्धा खूप छान येतो. आता हे धने आणि जिरे देखील थोडंसं भाजलं गेलेले, खूप जास्तही आपल्याला लाल नाही करायचं. आता याला मी काढून घेते. आता इथे पाव कप एवढी चणा डाळ घेतली, ती यामध्ये घालूयात. 2 टेबलस्पून एवढे तांदूळ घेतलेले आणि 1 टेबलस्पून एवढे गहू घेतलेले आहेत. गहू किंवा मुगाची डाळ कुठलंही तुम्ही एक यामध्ये वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, याला सतत हलवत राहायचं. ॲक्च्युली येसूर मसाल्याबद्दल मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या. मागे काही दिवसापूर्वी मी कंदुरी मटनची रेसिपी शेअर केली होती आणि त्या रेसिपीला खूप जास्त व्ह्यूज आल्या. मला वाटतं जवळपास 60-70 लाख व्ह्यूज आल्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती. आणि तिथे मला yesur masala म्हणजे काय, तो कसा बनवायचा, अशा खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या.
आणि yesur masala म्हणजे एक प्रकारचं पीठच असतं, त्यामध्ये मसाल्यांचा वापर केलेला असतो, ज्यामुळे भाजीला थिकनेस छान येतो, टेस्ट छान येते आणि स्पेशली नॉनव्हेजच्या भाजीसाठी हा मसाला जास्त वापरला जातो. पण आता येसूर मसाल्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. आता हा जो yesur masala आहे हा पण पीठ बनवतोय असा आहे आणि काही ठिकाणी मसाला म्हणजे yesur masala म्हणजे काळ्या मसाल्याचाच एक प्रकार असतो, म्हणजे काळा मसालाच असतो थोडक्यात तो, त्यालाही येसूर म्हणतात. तुम्ही जर ती कंदुरी मटनची रेसिपी पाहिलेली नसेल तर वरती मी लिंक देते, नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथूनही तो व्हिडिओ पाहू शकता. आता बघू शकता हे सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता इथे मी हे सगळं एकत्रच भाजलं आहे. तुम्ही हवं तर चणा डाळ वेगळी, गहू वेगळे, तांदूळ वेगळे असंही भाजून घेऊ शकता. फक्त आपलं जे सगळं साहित्य आहे व्यवस्थित भाजणं महत्त्वाचं आहे. आता डाळ देखील बघू शकता चांगली भाजली गेलेली आहे. आता हे मी काढून घेते. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये बाजरी भाजून घ्यायची. 0.75 कप एवढी बाजरी घेतली आहे मी. बाजरीसुद्धा आपल्याला कमी फ्लेमवरच भाजून घ्यायची. आता ही बाजरी चांगली भाजून झालेली आहे, बघू शकता. बाजरीसुद्धा आपल्याला मस्त खमंग भाजून घ्यायची, जेवढी छान भाजली जाईल येसूर तेवढा छान होतो. आणि हा येसूर तुम्ही एकदा बनवून ठेवला की 2-3 महिने व्यवस्थित राहतो. फक्त हे जे सगळं साहित्य आहे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे तो खराब होत नाही. आणि बनवल्यानंतर तो एखाद्या एअरटाईट भरणीमध्ये भरून ठेवायचा. आता ही बाजरी भाजून झालेली आहे छान, मी काढून घेते. आता हे भाजून घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित गार करायचं आहे आणि व्यवस्थित गार झाल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे कमी क्वांटिटीमध्ये असल्यामुळे मिक्सरमध्ये बारीक करते. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये येसूर बनवणार असाल तर तुम्ही गिरणीमधून सुद्धा हे बारीक करून आणू शकता. आता हे व्यवस्थित गार झालेलं आहे, हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. मिक्सरमधून बारीक करताना पीठ अगदी बारीक व्हायला हवं. जर व्यवस्थित बारीक झालं नाही तर आपल्याला ते चाळणीने चाळून घ्यायचे, पुन्हा राहिलेलं मिक्सरमधून फिरवायचं आणि अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही हे पीठ एकदम बारीक करून घेतलेले मी मिक्सरमधून, एकदा याला चाळून देखील घेणार आहे. आता इथे जे आपण साहित्य वापरलेलं आहे यामध्ये बरेच जण आणखी एक पदार्थ वापरतात, जो लिंबुनीचा पाला असतो तो सुद्धा यामध्ये घालतात. जे आपण लिंब खातो त्याच्या झाडाचा जो पाला असतो तो थोड्या प्रमाणामध्ये या येसूरमध्ये वापरला जातो, त्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते आणि या येसूर मसाल्याला रंगही छान येतो. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता एकदम मस्त असा आपला येसूर तयार झालेला आहे. एखाद्या हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायचा, भरपूर दिवस राहतो, खराब होत नाही. तर हा मसाला वापरून तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही हा मसाला बनवल्यानंतर पहिली रेसिपी कुठली बनवणार आहात ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.